अंबाजोगाई नगरपालिकेच्या मालकीची निजामकालीन विहीर बुजून त्यावर केलेली अतिक्रमण काढण्यास असमर्थता दाखवल्याबद्दल शरद पवार गटाचे माजी आमदार रोमन साठे यांनी अंबाजोगाई शहरामध्ये भीक मागो आंदोलन करत नगरपालिकेला अतिक्रमण काढण्यासाठी रक्कम जमा केली. यावेळी अमर देशमुख, ॲडव्होकेट इस्माईल गवळी, यशोधन लोमटे, राजेश वावळे आणि असंख्य नागरिक यावेळी उपस्थित होते.
सर्व अंबेजोगाईकरांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की महाराष्ट्र बँकेच्या लगत एक निजामकालीन विहीर होती आणि त्या विहिरीवर अनेक गोरगरीब लोक त्या ठिकाणी पाणी भरत होते. पिण्याच्या पाण्यासाठी असेल, सांडपाण्यासाठी त्या प विहिरीचा मोठ्या प्रमाणात वापर होता. परंतु नगरपालिकेनं ते विहीर बुजलं बुजवली आणि एका धनदांडग्या व्यापाऱ्याला त्या ठिकाणी विहीर दिलेली, नियमबाह्य त्यांनी विहीर दिलेली असल्यामुळं अंबेजोगाईकरांच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. आणि नगरपालिकेकडं इतर अना अनावश्यक कामाला निधी आहे, परंतु जे सर्वसामान्य माणसाचा जीवन मरणा मरणाचा जो प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न, त्याच्याकडं नगरपालिकेचं लक्ष नाही. त्यामुळं नगरपालिकेचं लक्ष वेधण्यासाठी आणि अनधिकृत जे बांधकाम या ठिकाणी करण्यात आलं आहे आणि इनलिगल जे डबे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत ते त्या ठिकाणी काढावे आणि विहिरी विहिरीचं पुनर्जीवन करावं. त्यासाठी अंबेजोगाईकरांच्या सर्व नागरिकांच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी भीक मागव आंदोलन केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून जवळपास प पंधरा हजार त्रेपन्न रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत. ज्या दिवशी मुख्याधिकारी या ठिकाणी येतील त्यांना आम्ही या ठिकाणी भीक भिकेपासून जमा झालेले जे काही पैसे आहेत ते पैसे त्यांना देणार आहेत आणि ही विहीर त्या ठिकाणी मोकळी करून त्या ठिकाणी पुनर्जीवित करून ती विहीर परत एकदा सर्वसामान्य लोकांना पाण्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत.